नाव घेते.
हिने आता पाठ केलंय.
एवढं अवघड बोलायचं तिला.
मी भाऊजींचं नाव कसं घेऊ?
हा, सांग की. घे.
जीवनाच्या करंजी प्रेमाचे सारण, सोमनाथरावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण.
मोबाईल मध्ये बघ की. हा, कोणाला शिकवते?
हिला.
मला शिकवतात.
तुला वय. हा, आता ही तिसरंच बोलणार.
मला आठवलं नाही व मागाशी.
आता हिने मराठीतनं सांगितलं, तू इंग्रजीत म्हणून दाखव ह्यांना.
हा.
इंग्रजीत.
हे घे हिमालयाच्या तुम्ही जावा.
तू का घाबरते?
तुम्ही जावा पहिलं.
ती जास्त येड लावते तेव्हा त्याची नाव
हाय का बघा, घाबरती या.
साधं सोपं घ्यायचं आपलं बारकं दोन शब्दाचं.
विसरून जाते ती.
थांबा, मी ठेवते माघारी नाव घेते आल्यावर.
नाही नाही,
नाही.
तसं नसतंय.
आता नाव साधं घ्यायचं.
तुमचा मोबाईल नंबर द्यावा ए, आणि त्यांना मोबाईलवर सांग, नाव घेऊन दाखव.
सांगते.
नाही नाही, आताच घ्यायचं, चटईवर खाली पाहिजे नाही टाकायचं.
चटईवर उभा की.
एवढं का भीते? रातभर तलवारी असताय ना. त्यांच्यासाठी ती चाकू नाही हो कांदा कापाय, तलवारी जीवाला आपल्या.
हा, हे घे.
थांबा की सांगतात त्या.
हा.
हिमालयाच्या पर्वतावरती बर्फाचे. तुम्ही काय असं करता? जा बरं, तुम्ही हसताय.
हात लाटलाट का कापतोय तुझा मग?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, टिंबांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
चांगलं सांगते ना, सोपं साधं. बघा की. हा.
हा.
राशी कशाच्या
घातलं, आता काय करणार?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
हा.
भाषण जावा बाबा.
हिमालयाच्या पर्वतावरती बर्फाच्या राशी.
बोंबला.
आधी साधं म्हणते आपलं चांदीच्या ताटात नाव घेते
हिमालयाच्या टोपल्यावर म्हणली गाडी हातात.
तुम्ही खोटं बोलताय.
संक्रांतीचे. लक्ष दे इकडे म्हणून दोन शब्दाचं.
मी म्हणले का होताय टोपल्यावरती कसं येड्यात काढतात बघा बरं.
नाही नाही, तसं नाही काय.
उगा काहीतरी सारखं जिथं तिथं येड्यात काढायचं.
हळदी कुकाचं लागा तुम्हाला लागा.
बरं, तुम्ही नाव घ्या आता सगळा
म्हण की.
हिमालयाच्या पर्वतावर.
शेवट.
कीर्तन द्या पाहिजे त्यांच्याकडं.
कीर्तन नाही, ह्यांनी बी नाव घ्यायचं एक.
कीर्तनाला ह्याला उभा केली म्हणते लय माणसं बिया वाटते. म्हणलं उलट उभा राहा टाळ घेऊन.
हा.
कशाला माणसं दिसतात?
ठीक आहे, ठीक आहे.
स्टेजवर तर असणार, स्टेजवर तर असणार, फक्त उलट.
कीर्तन म्हण काय.
मन महादेवाला वाहते बेल, तुळशी वाहते जवस, नाव घेते आज हळदी कुंकाचा दिवस.
नाही, आज नाही बसा.
लका लका इतक्या जणांनी नावं सांगून पण लक्ष दे नाही.
हे सोपं आहे.
हा हा.
चांदीच्या ताटात रेशमी खण.
काय घातलं आता बोंबला, आता काय कर?
चांदीच्या ताटात रेशमी.
सांग पुढचं.
सांगा की पुढचं. चांदीच्या ताटात रेशमी खण.
रावाचं नाव घेते संक्रांतीचा सण म्हण.
हा हा,
आता पुढचं आहे.
चांदीच्या ताटात रेशमी खण.
हसून घे.
चांदीच्या ताटात रेशमी खण, पांडुरंगाचं राव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
पांडुरंग
सण हळदी कुंकाचा सण.
हाय का?
जाता देवाच्या पाया पड, तुळशीच्या पाया पड आणि बायांच्या पाया पड.
अ बस मला
झालं का? ए, कोण राहिले?
तुम्ही आले की शब्द चुकता.
ठीक आहे, बस आता.
तुम्ही पहिलं उठा इथून.
तुळशीच्या पाया, देवाच्या पाया पडा म्हणा.
आधी देवाच्या पाया पड, मग तुळशीच्या पाया पड.
उगा येड्यात काढता, एक शब्द चुकला की.
नाव घ्यायला लावा त्यांना.
हा, घेतो.
घ्या बरं तुम्ही.
आला आला, रुकत रुकत होता दोडका. ह्या दोघींना चिपाड सडकून खंदीला आणि हुडका. हा, हा, यायला नावच यायना त्यांना, काय करावं?
कुणाचं नाव घेताय बोल, नाव कुणाचं?
ही ही काय असली नाव आहेत का काय तवा?
बायकोचं नाव काय आहे? अरे नाव घे, बायकोचं नाव घे की.
हा,
बायकोचं नाव घे की, तिचं काय नाव आहे का नाही?
बायकोचं काय तवा? झालं बा, बिगर बिगर बटनाचं चार्जिंगचं चालू झालं. हे जनरेटर आहे, कोणाला न्यायचं असलं सांगा.
हो, चालू झालं बघ चालू.
ही बघा, आवाज असा आहे का? चेक करून घ्या.
वाटी भरायची
कागद कागद चालू
चेक करून घ्या, ओरिजिनल असतं या.
सीधा बस.
हा बस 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 बस, डेमो दाखवला बस.
काय झालं?
बोट चावली ती हिने.
कुणी?
दुसरा चावलं तिला.
म्हणजे ती तिला असं तिने चुकून नाही चावलं, चुकून चावलं गेलं ती तिला डाळिंब चावत होत चारत होती.
वर बघ.
आणि ती डाळिंब गेलं दुसरीकडे आणि ती बोटच चावलं तिने.
मोठा आहे की.
दामशीच्या पाया पड.
हा भाजी पाय.
माझ्या नको बाबा,
आव पाय धरून
ए पडते
माझ्या नको आहे, पड.
रस मारायला माझ्याकडे.
प्रियंका, तुम्ही पाय पड तुझ्या.
ते नाही पडून
तिला नाही पडून दिला होती मला पेन्सिल चौकापर्यंत ताणन. तशीच वटी घेऊन, तशी वटी घेऊन मग
काय पण पडून नाही दिलं ह्यांनी नव्हतं केलं.
ए पड पाय. नाही पडू दे पाय, पडायचं असं नवऱ्याच्या पाया.
हा पाय पडायचं असतं ना.
पड पड पड.
गण लाव की त्याला, गण लाव.
उड्या मारू नका माझ्या.
हाय का आता का साडीच घालते, नको गणफिन काय.
ए गण लाव. हा ए गण असतंय लीडर काय.
ते काय गोड आहे.
हा
मावशी वर काय आलं?
हा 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 लाव.
असं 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 उभं लाव गण. हा हा झालं झालं.
थांबा की.
मी तवा ठेवलाय.
असं तुम्हाला कळलं आता वाढू लागेल.
हा
भाकरी टाकायच्या माझ्या सासूला.
गॅस बीस चालू आहे का?
भाकरी टाकायच्या माझ्या सासूला.
गॅस चालू आहे का?
नाही, गॅस बंद.
हा, मग राहू दे.
हा
गॅस घ्यायचा अजून गॅसवाला येतोय.
ए सीता बस चल.
हा सिट्या चल लवकर. आता सिट्या काय नाव घेतोय काय माहिती.
ए तिला नाव नसतं,
तिला ना नाव घे.
मला
तिला मोठी भरायची
नाही का,
नसतं नाव.
लग्न झाल्यावर.
दरवाजा लावा, थंडी वाजते.
असू द्या टाइमपास म्हणून घे.
ए मामी, ए बरं तुम्ही मामी भरायला लागते आधी.
बरं घ्या.
पूजा बघ.
हळदी कुंकू ना तिथं.
हम 2 मिनिटाची वटी भरायची.
बघा आता कौतिक पूजाचं बघू दे मला कौतिक.
कुठे हळदी कुंकू?
ऐकलं मी बाहेर.
ते व्हिडिओला कॉपीराइट तुझ्याकडे पण.
पोरे असं ओरडल्यावर माझा व्हिडिओला कॉपरेट पडन.
तिला लय आपण मार तू चावली
मी लावायचं असतं का?
चॅनल बंद पडत.
तू चावली काय
मी लावायचं असतं का? कुठं घ्यायची असते?
तपसून घ्या.
खाल्लं घेतात का वरनं घेतात?
आई कुठं घ्यायचं ग?
बॉम्बला
वटीत की वटीत वटीत. हा वटी भरायची तुझी, वटी भरायची. ती डाग पदरात असतं.
ते खाल्लं घेतात का वरनं घेतात?
पोरे उन्हाळ्यात लगीन आहे आपलं.
विचारते मी त्यांना.
मग काय
चांगलं शिकवतात की आत्या.
उन्हाळ्यात लगीन आहे आपलं, तू म्हण साडी कशाला घालायची.
नारळ तुझं नारळ आहे त्या.
आणि नारळ.
हा फळ लागतं वटीला.
हा
त्यांच्या घरी कधी आलं की हेच कपडे असते.
होय बाट्या,
किती बारी भरती? पाच बारी भरती ना तर दोन बारी.
का हो?
हा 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 दे दे.
होय आता. हे देऊ का नारळ ना?
नाही, त्यांच्या पहिल्यांदा मामीने
नारळ.
तो काय तिथं वर नारळ आहे दे.
दुसरा मामीला बोलवा.
त्याला खोबरं हे लागतं का नाही?
चल लवकर.
हीच आहे की.
आहे की सगळं आता इथं सगळं आहे की.
असंच ना हो.
हा दे.
जावा की.
कुठे बर की
चाकी भर की तुम्ही
त्याला
त्यात बेहायचं काय एवढं.
तिला हळदी कुंकू लाव.
हळदी तुम्ही जावा लागते.
तो का आता भेट होते का विचारते ते त्या ती डबल भ्या घालते ते.
ती म्हणती
आता ती भीती का ती विचारते ते.
आधीच पोटात का नाही तुमचे काय किरकिर मागं लागले.
पोटात काही नाही अजून.
कसं इथं
इथं कसं तरी होतंय, तर तर अंग करतो.
आणि आता पोलीस भरतीचा फॉर्म भरलाय आणि कसे जायचे का? काय का अवघड. आणि इथंच मग आणि थरथर कापतय.
हळदी कुंकू लावा.
तिला हळदी कुंकू लाव.
असतं की ह्याला.
हा, आणि त्यात त्यात तांदूळ
असतं. तेव्हा तांदूळ टाका थोडं.
पोलीस भरती रे पळायच्या ह्याच्यातच बघते मला नको.
टाका, तांदूळ टाका.
दोघे घ्या काय.
हे सोड.
कुठले जाते ती बळच म्हणते ते ती भरतीला पाठवत्याल का?
हा तेच की.
रायरन बघितलं तरी पांढरं डोळं होत्या त्याचं.
हा.
ते रायरन बळच म्हणतं नाही ताय म्हणतं, हे काय इकडे ह्याच्यात म्हणतं जेवारी इकडे पीठ आहे, मी मागत रे.
बरं आणखी दोनदा तीनदा पाच वेळा.
हे म्हणले कडू मग असं बे घालतोय मला. हे काय ही नकली आणि त्यात पिस्तूल निघाला, पुन्हा पांढरं डोळं केलं. परत म्हणली नकली नकली, म्हणली मी कुठं गेली तवा.
अगं बाई.
बस झालं.
बास की.
पाच वेळा, सहा वेळा झालं.
बरं असू दे, बस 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 बस.
बास की अहो, आता किती वेळा भरतो? सात झालं, सात. जरा पाया पड.
हो बसा.
भाजीला.
काय काय वरती बरोबर.
बरं बस बरं बरं तुम्ही बरं बस.
भाजीला.
ही भाची
उई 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 उई.
कुठं दिलं?
आता आता तर हिचं बोट असं सरळ चालायला लागले माहिती आहे का, असं कुकला नाहीतर असं कर कर दोन तीन जणांचं डोळं घालवल्यात.
त्यांना माहिती आहे तोंड खोटं बोलतो, व्हिडिओ रोज बघतात त्यांनी, हाय ना होत आहे.
डोळ्यात बोट घातलेली.
आता तू भरत होती, तू म्हणलीस नाही.
हा नाही बरोबर.
तू म्हणली का आम्हाला कसं करू कसं नाही?
काय
हा तुम्ही मला तिथंच विचारायला लागला.
नाही, त्यांची मम्मी भरते ना त्याच्यामुळे.
मग आम्हाला तर विचारायचं ना त्यांच्याकडे.
त्यांच्यात कानात म्हणली होय असं जवळ आल्यावर हळूच बरं गाणं मराठी गाणं म्हणून दाखवलं नाही कानात हळूच असं पुढं जवळ आल्यावर बघ मला एक चांगलं गाणं येतंय शाळेतलं.
नाही मला मला तिथं हळूच म्हणतात कशी वाटी भरायची सांगा ना.
हो बरं.
ही म्हणली होय
नाही, ते अशी डायरेक्ट भरतात की हो.
नाही तशी पण भरतात की कोण कोण हे करते.
ते असं घेऊन असं ती जागा असं असं
3,
हा?
डोक्यावर पदर घेऊन खाल्ला हात घालाय.
आज पोट दुखायचं काम आहे.
तिथं आल्या कॉमेडीच आहे बघा सगळे हसायचं
लय अवघड आहे गाड्या.
अगं बाई, घरी गेलं तर झोपेत सुद्धा हसायला येतं का काय करायचं?
अहो, अशी पण भरतात, पण ते मोठीने कपाळा लावून पण भरतात, साधे पण भरतात.
ग पहिल्या दिवशी तर उलटच बसली होती तो, कुठनं कुकू लावाच यांनी बळच तिला सुस्त केलं.
बरं असू द्या.
म्हणजे मला काय माहित वा.
नाही.
गेल्या वेळेने माणसं आलती म्हणून तिथं बसवली होती ना, ती ध्यानात ठेवलं तिने.
5 सुपारी आणि वाण
ते म्हणले पूर्वेकडे तोंड करायचं. चल ते बाबा परत माझ्यामुळे परत तुम्ही माणसांना अडचण येते.
वाण आहे का? ओटीला वाण घ्यायचा. नाव घेतल्याशिवाय कुणी जाऊ नका, नाव घ्या.
कुठे गेलं?
ए, नाव घ्यायचं इकडे या इकडे.
ताट कुठे आहे ताट? ताट
हो, हो, इकडे. हो, हो, हो. एक जण पाहिजे. त्यांच्या ओटीने द्यायचं.
ह्यांच्या पाया पडा दोघी पण.
पडलं.
ओटी ओटी असते, ओटी करा तुम्ही. असं ओटी घ्यायचं.
एकदा एकदा पडलो की म्हणा.
दोनदा ना?
हा, दोनदा दोनदा टाकायचं. खाली बस की, खाली बसलं ते घेते ओटीला.
हो बेस म्हणले अवघड आहे.
खाली बस म्हणू ती हातरून पांघरून आणि डायरेक्ट झोपणच इथं आणि हातरुणात हात काढून बाहेर.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचं तिळगुळ.
सोड सोड मला सोड.
सांड नका माझ्या संग भांडू नका.
भांडू नका.
हा बघ काय म्हणल्या ती, सोमा संग भांडू नका,
तुमच्या संग नाही, त्यांच्या संग.
सोमवारी भांडू नका फक्त. काय म्हणलं, सोमवारी फक्त भांडू नका वय, आणि बाकीचं 5 वार.
हो, मंगळवारपासून बुधवारपासून रोज भांडत जावा. हं?
खाली चाललंय
प्रत्येक वाराला भांडायचं, फक्त सोमवारी भांडायचं नाही.
हा, अशी करायची.
ताई धरा.
अगोदर ओटी तर भरू द्या.
मारताय का तुम्ही? मारताय ना?
बसली बाया बिचारी, गप बसली, रडली रडली.
ती तशीच करते.
अहो, तिने लय जोरात बोट चावलं तिचं, ती डाळिंब म्हणून
तुम्हाला
ती चारा गेली असं म्हणून समजा.
ती चारत होती तिला डाळिंब, ती डाळिंब राहिलं बाजूला, तिचं बोटच चावलं तिने. हं? पण दोघी सारख्याच आहे मला वाटतंय.
खायचे का आणखी?
हा.
ही मोठी आहे, 4 महिन्याची आणि ती परत मागली ती 4 महिन्याची मोठी ही.
होय.
हा हा हा, लय मोठं कौतुक.
दोन हात.
हा, हिला घेतलं ना? ए, घातलं वटी. नाही, नाही घाला.
आता उठ, पाया पड जाय. थोडी कमी कर, नाही तर तुला नसते झेपत.
प्रियंका.
तांदूळ कमी कर, नारळ
माऊला दुर्गाला पिवला
नारळ काढून, नारळ
तांदूळ कमी कर.
आंघोळ घालायची का पोराने?
पिशवीमधून काढून.
आ
दुर्गाला पिवला आंघोळ घालायची का गेला इथं बोराने?
नारळ तसंच राहू दे फक्त.
सर ए, काय काय म्हणते, काय म्हणते
सांगा ताई, ही येड्यात
थोडं वटी
काय?
काढतात.
आता तलाटे भाऊसाहेब तलाट्यात नंबर कशाला तुला?
ते आंघोळ घालायची.
मी ऐकलंच नाही इकडं.
तुम्ही काय म्हणलं ते सांगा.
काय म्हणली आता?
बोरनान घालायचंय ना, बोरनान घालायचंय.
थोडं सुपारी हे घालतो.
हो, ह्यांच्या ह्या तुमच्या
काय म्हणते मला कळा नाहीच.
तुम्ही
जा कशी जा देवाच्या इथं पाया पडून
आम्ही गेल्या बारने घातलं.
5 वर्ष घालायचं असतं.
पाया पड.
काय व?
दुर्गाला घातलेलं.
बोरीस ज्ञान.
आपण गेल्या बारने दुर्गात केलं.
हा पोरांना.
अगं ती वेगळं, तू म्हणते भाऊसाहेब तलाटा नंबर पाहिजे, ती म्हणते बोरिस्तान.
माया येड लावताय का बाई, येड लावताय माणसं.
संध्याकाळी घातलं नाही.
अवघड आहे गड्या. म्हणलं यात कशाला हिला नंबर,
ए, दिवाळी होती.
मग घालायचं.
भाऊसाहेब तलाटा नंबर कशाला?
काय नाही बाई.
अवघड आहे गड्या.
प्रियंकाला दे. तुझ्या वटीला घे.
दोघींना संकटच घालायचं. 5 वर्ष घालायची, पहिल्यांदा घातली की.
जाऊ दे, एवढी समधी आल्या तर एक उलट किरण घेऊन दाखवू की झलक आपली.
हा,
नाही बाई मला येत. हा धरा धरा की.
नाही बाई.
कशाची झलक दाखवते उलट करून काय.
बघा ह्या.
ए,
अगं हे चालतंय की पोरी.
उलट किरण घेते जाग्यावरती.
झालंय का? झालंय का?
नाव घेऊन जा की.
आता नाही काही खरं नाही.
त्यांचं लय मोठं नाव असतं.
नाव येतंय का आम्हाला आठवतंय का?
तुम्ही गुरु आहे समजा समजांच्या.
परत
होय.
चालू. मोबाईल कुठे? मोबाईल माझा मोबाईल.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासरा आणि माहेर.
मग ती
सोमनाथरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
वा वा वा, छान.
आत ठेवली.
बघितले का? हा
मग काहीतरी.
आलं तुझ्या ह्याच्यात ऐकलं.
नाही आलं मला.
व्हिडिओ ऐका.
गुलाबाचे फूल मधोमध असते ताजे, राजेंद्र रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
वा, ध्यानात ठेव आणि रातचं कडी वाजव 3ला शिकायचं नाव.
म्हणजे माणसं दार सोडून अगं ग, लागलं ग.
वेळ नसतं ना तेव्हा परत आमच्याकडे.
अरे रे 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 रे.
ह्यांची नाव नाही ऐकायचं, तुम्ही चाललाय ह्यांची नाव.
हो, उठ.
केळे देते सोलून, पेरू देते चिरून, प्रभुरावांच्या जीवनासाठी कुंकू लावते कोरून.
मला ऐकू आलं नाही पहिल्यापासून.
तसं नका करू.
गाय कर नका. हा.
मी बी ऐकलं नाही लेकरांच्या नादात.
थांबा, कॅसेट बंद कर का टेप.
मला म्हणायचं होतं ते आपणच म्हणतो का?
हा.
केळे देते सोलून, पेरू देते चिरून, प्रभुरावांच्या जीवनासाठी कुंकू लावते कोरून.
घेऊ का आता का?
अरे वा वा, छान छान छान.
आता काय म्हणू?
हा, तुमचं.
आता तुमचं नाव त्यांनी
काय दुसरी नाव नाही का? एकच नाव आहे या.
हा हा, आता तुम्ही.
घेतलंय का?
मला तेच होतं डोक्यामध्ये.
बया, 3 वर्ष झालं पाठ करून ठेवलेलं, हे नाव घेतलं मी गोंधळीच आता बया. हा.
दुसरं घ्यायचं.
किती वाजले आता?
1:30 वाजली या.
हा, 1:30 वाजले.
6 वाजता येऊन सांगता पाठ झाल्यावर.
सांगितलं कपड्यात जायचं.
हा.
आता कोण सांगून घेऊ बाई?
आता काय,
वन बॉटल टू ग्लास.
नाही, ते नाही येणार.
ते छान आहे ना.
ते आपल्याला शोभतंय.
हा, जुने नाव घ्यायचं परवडतं आपलं.
घ्या पटकन.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, प्रभुरावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
आई प्रभूच म्हणतात मागापासून.
आम्ही दत्तात्रय रावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
वा.
का झालंय आज मला असं?
ओके, हे काही
होय, दोन नाव आहेत काय तुमच्या मालकाला?
नाही, पोराचं नाव घेतलंय मी.
दोस्ती झाली हो तुमची ह्या दोघींची, म्हणून तसं व्हायला लागले.
तू म्हटलं
त्यामुळं
नाही, तुमच्या भावाचा लागला तिथं आल्यापासून माझा
दुसरी वेळ झाली ना माझी.
नाही
ह्यांनी येड लावलंय.
सगळं येड लावलं का?
काय लावताय आपण?
माझं काय.
ती भावाचं येडं करते ती माणसं, माणसांना काय कळ नाही त्याच्यामुळे.
हा ना हो. चला येऊ का?
चला हा.
बाई, काय खरं नाही, भूक लागली पोटाला आधी.
काय तसं का तोंड वाजते वर, काय बघती फॅन?
अहो, 1:30 वाजले, पोटात काय नाही.
खायला काय आहे का बघती.
जेवा चला.
चला जेवाय.
झालं मित्रांनो, बघा हळदी कुकाचं इड फेड कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून.